सर्वमंगलमांगल्ये
शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
आज आपण वंदना ताई जगताप यांच्याकडे नवरात्रोत्सवानिमित्त भजन ठेवलेलं आहे. त्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. आज नवरात्र सुरू होऊन 4 दिवस झाले. आज देवी भगवतीचा कुष्मांडा स्वरूपामध्ये विशेष पूजा किंवा आराधना केली जाते. तिच्या पूजनामुळे चांगले आरोग्य मिळते, आयुष्य मिळतं, दुःख दूर होतात. ही देवी अष्टभुजा आहे. तिच्या हातामध्ये कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, शंख, चक्र, जपमाला, गदा आणि अमृत कलश आहे. तिला पिवळे फूल, पिवळे वस्त्र आवडते. आज आपण तिची स्तुती करण्याकरता किंवा सर्व देवी देवतांची वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ही नवरात्रामध्ये जी पूजा केली जाते त्याकरता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात अन्नपूर्णा स्तोत्राने करणार आहोत. तसे पाहिले तर इथे जमलेल्या सर्वजणीच या अन्नपूर्णा देवीचे स्वरूप आहे. आपल्या मुलांची, घरातल्या सर्वांची, येणाऱ्या जाणाऱ्यांची काही ना काही अन्नदानाने त्या तृप्ती करत असतात. अन्नपूर्णा देवी ही काशी म्हणजे वाराणसी देवीची, वाराणसी शहराची देवी आहे. इथे तिला वाराणसीचा राजा विश्वेश्वर म्हणजे शिव याच्यासोबत वाराणसीची राणी मानले जाते. मंदिरामध्ये दररोज दुपारच्या वेळी वृद्ध आणि अपंगांना प्रसाद वाटला जातो. अन्नपूर्णा देवी हा पार्वती देवीचाच अवतार आहे. आपण अन्नपूर्णा देवीचे स्तोत्र म्हणूया आणि याचं नेतृत्व करणार आहे कोण? अर्चनाताई. अर्चनाताई म्हणणार आहेत. सर्वांनी त्यांना साथ द्यायची आहे.
गरब्याच्या कार्यक्रमात सुद्धा त्यांनीच आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि आम्हाला करायला भाग पडलं. तर मी त्यांना धन्यवाद देते. बस.